आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सत्संगानंतर 121 जणांचा बळी घेणाऱ्या हाथरस चेंगराचेंगरी प्रकरणातील मुख्य आरोपीसह आणखी 3 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. दिल्लीतून अटक करण्यात आलेल्या मुख्य आरोपी देवप्रकाश मधुकर याची आज हाथरस पोलिसांनी वैद्यकीय तपासणी केली आणि त्यानंतर त्याला न्यायालयात हजर केलं. त्याला दंडाधिकारी न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी 6 आरोपींना यापूर्वीच अटक करण्यात आली आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले द्या ही आमची मागणी शासनानं मंजूर करावी, अन्यथा मराठ्यांवरचा हा अन्याय सहन केला जाणार नाही. भुजबळांचं ऐकून मराठ्यांचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला तर 288 पैकी सरकारचा एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही, असा इशारा मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. आज त्यांच्या उपस्थितीत हिंगोली शहरात मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांची होणारी अतिरिक्त गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेनं नागपूर मिरज नागपूर दरम्यान 4 पंढरपूर आषाढी एकादशी विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार गाडी क्रमांक 01205 नागपूर मिरज विशेष रेल्वे दिनांक 14 जुलै रोजी 8:50 सुटेल आणि दुसऱ्या दिवशी 11:55 मिरजला पोहोचेल. गाडी क्रमांक 01206 विशेष गाडी 18 जुलै रोजी मिरजहून 12:55 सुटेल आणि दुसऱ्या दिवशी 12:25 नागपूरला पोहोचेल. गाडी क्रमांक 01207 विशेष रेल्वे नागपूरहून दिनांक 15 जुलै रोजी 8:50 सुटेल आणि दुसऱ्या दिवशी 11:55 मिरजला पोहोचेल. तर गाडी क्रमांक 01208 विशेष रेल्वे गाडी दिनांक 19 जुलै रोजी मिरजहून 12:55 सुटेल आणि दुसऱ्या दिवशी 12:25 नागपूरला पोहोचेल. या विशेष रेल्वे गाड्यांसाठी उद्यापासून सर्व संगणकीकृत आरक्षण केंद्रांवर आणि रेल्वेच्या irctc.co.in या संकेतस्थळावर तिकीट आरक्षित करता येईल. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस, दारव्हा, नेर तालुक्यातल्या 260 विद्यार्थ्यांना मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती प्रमाणपत्राचं वितरण आज दारव्हा इथल्या शिव लॉनमध्ये आयोजित कार्यक्रमात करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री संजय राठोड, जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामीण भागातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेद्वारे प्रशासकीय सेवेत यावेत यासाठी आई प्रमिलादेवी यांच्या नावानं ही शिष्यवृत्ती योजना सुरू केली असल्याचं राठोड यांनी यावेळी सांगितलं. आगामी काही तासात विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली, अमरावती जिल्ह्यातील काही ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ येण्याची आणि हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.